Hello friends, welcome to my new vlog. तर मस्त दोन दिवसाची सुट्टी टाकून आम्ही मस्त घरी निघालेलो आणि खरं तर लवकर निघायचं होतं, पण निघता करता खूप उशीर झालेला. अंधार पडायच्या आत निघायचं होतं, कारण की रोडचं काम चालू आहे आणि ते बार्स बाहेर आलेले. वन साईडनी गाडी चालवायची म्हटलं का रात्रीचं भीती वाटते, म्हणून लवकर निघणार होतो, पण निघता करता आम्हाला ऑलरेडी उशीर झालेला आणि अंधार पडायला लागलेला. अर्धा रस्ता क्रॉस केल्यानंतर खूप भूक लागली होती, सो म्हणून मग कुठेतरी नाश्ता करायला थांबलेलो. मग तिथे वडापाव घेतलेला छान आणि भजीपाव घेतलेला, टेस्ट छान होती. टाकळीला थांबलेलो हा आम्ही. तर त्याच्यानंतर पुन्हा प्रवास करायला सुरुवात केली. त्याच्यानंतर आम्ही आळे फाट्यात आलो आणि फायनली आम्ही तेवढ्या प्रवासानंतर आम्ही आमच्या गावात पोचलो. एवढी गावाची वेळ सुंदर सजावट केलेली बघून सगळा थकवा दूर गेला आणि गावात असं छानसं वातावरण होतं सगळीकडे. तर झालं आहे, घरात आलं आहे मस्त, मग असं फ्रेश झाले, ड्रेस चेंज केला. आता बाहेर जायचं आहे. खरं तर होम मिनिस्टरचा कार्यक्रम आहे आणि मी हॉलमध्ये गेले तर मला काहीच आवाज येत नाही, मी काय बोलते ते पण तुम्हाला ऐकायला येणार नाही, म्हणून मग मी बेडरूममध्ये येऊन शूट करते. सो मी आता थोडंसं आवरते, स्किन केअर करते, थोडंसं मेकअप करते, येत नाही तरी करते आणि मग तुम्हाला घेऊन जाते मी, काय म्हणतात त्याला, होम मिनिस्टरचा कार्यक्रम बघायला. चला. खरं तर होम मिनिस्टर खेळायला जायचं नव्हतं मला, पण माझ्या एका मैत्रिणीने खूप फोर्स करून ती मला म्हटली की नाही या, चल चल आपण जाऊया, काही होत नाही, मी आहे तुझ्यासोबत. पण मनात खूप भीती होती, पण नंतर तिच्या हट्टामुळे मी फायनली गेले, खेळले. खेळताना तर खरं तर मी आजूबाजूचं सगळं विसरून गेलेले की कोणी मला बघतंय, मला भीती वाटते किंवा काय. मी त्या खेळात इतकी हरवून गेलेले की माझं माझं लक्षच नव्हतं की बाहेर आसपास काय चाललं आहे. सो माझं फायनली एक असतं ना की भीती ती थोडी थोडी कमी व्हायला लागली आणि त्या गोष्टीचा मला खूप आनंद आहे. मी खूप एन्जॉय केला तो गेम, भलेही मी <laughs> फायनलपर्यंत नाही पोहोचले, पण मी त्या मला त्या गोष्टीचा खूप आनंद आहे की मी त्यांच्यासोबत छान एन्जॉय केलं. माझ्यापेक्षाही वयाने खूप मोठ्या मोठ्या आजी बायका खूप एन्जॉय करत होत्या खरं तर. सो त्यांना बघून मला खूप मोटिवेट झालं. सो इथून पुढे मी नक्की अशा गोष्टींमध्ये पार्टिसिपेट करायचा प्रयत्न करेल आणि आनंद घेण्याचाही प्रयत्न करेल ह्या गोष्टींचा नक्कीच. सो मस्त असा महिलांनी खूप एन्जॉय केला, खूप म्हणजे खूप. आजी असतील त्यांनी असं मस्त ठेका धरला होता डान्सचा. प्रत्येकाने खरं तर मुळात हा कार्यक्रमच महिलांसाठी ठेवलेला खास गावाने. सो त्यांनी खूप छान एन्जॉय केला. तुम्ही बघू शकता इथं आजी लोकं किती मज मज्जा करतायत. आणि त्याच्यानंतर मस्त छान सगळे असं पैठणीचा खेळ वगैरे खूप खूप गोष्टी झाल्या. सो मस्त छान एन्जॉय केलं. सो असा होता माझा आजचा दिवस. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Bye.